मंडळी, InpublicNews मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतो. चाय पे चर्चा आणि जनतेचं इन राजकारणात चाललेलं एक मत आहे, आपण जाणून घेणार आहे एका तरुण युवकाकडनं. तरुण असे आहेत त्यांना राजकारण, समाजकारण आणि इतर अनेक क्षेत्रातलं त्यांना माहिती आहे. अं, काका, मला एक सांगा की आताचं चाललेलं राजकारण आणि सांगोल्यातल्या होणाऱ्या घडामोडी किंवा राज्यातल्या घडामोडी, तुम्हाला काय वाटतं की चांगल्या वाईट आहेत किंवा कशा प्रकारे सध्या हे सगळं सुरक्षित दिसते आपल्याला?
जशा पहिल्या घडामोडी होत्या तशाच आता सध्या चालू आहेत. जे पहिलं जे राजकारण झालं, जे शरद पवार साहेबांच्या कार्यात जे घडामोडी झाल्या, वसंतदादांना पाडणं आणि शरद पवारांनी मुख्यमंत्री होणं, हे जसं पहिलं चाललं तसंच हे आता देखील सध्या चालू आहे.
म्हणजे पहिल्या पहिल्या काय घडामोडी होत्या? हा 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 अं, ठाण्यामध्ये शिवसैनिकांना मारलं गेलं, शिवसैनिकांना आरोप केले गेले आणि ह्या भाजपची एक राजनीती कूटनीती असं तुम्हाला वाटतंय का? भाजप हे स्वतः सत्ताधारी येण्यासाठी एक असं काय करते का, म्हणजे लोकांना प्रेशर आणतंय का?
अजिबात नाही. तसं भाजपचा कुठेही तसा असा सत्तेत येण्यासाठी कोणाला कुरघोडे करणं हा असा विचारच करत नाही. फक्त सध्याचं जे हे चालू आहे, राजकारण चालू आहे, ते प्रत्येकजण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी चालू आहे.
हा
शिवसेनेवाल्यांनी देखील भाजपवरती कुरघोडी केलेल्या आहेत त्या आणि भाजपवाल्यांनी बी शिवसेनेवरती कुरघोडी केलेल्या आहेत त्या.
हा हा
सत्तेसाठी सगळेजण प्रत्येकजण स्वतःचा पोळी भाजत आहे आणि हे ह्यातून होणारच आहे. प्रत्येक जणाला स्वार्थ आहेच.
म्हणजे प्रत्येक जण स्वतःची पोळी बाजू घेण्यासाठी हे सगळं करत करते आणि स्वतःचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो त्याच्या पाठीमागे, बरोबर. सांगोलचं राजकारण तुम्हाला काय वाटतं, सांगोल्यात कसं चाललंय काय राजकारण?
सांगोल्यातली राजकारण पूर्ण पूर्ण म्हणजे मिक्सिंग प्रका प्रमाणात झालेलं आहे.
हा हा
ज्या वेळेला पाठीमागल्या निवडणुकीच्या वेळेला शहाजीबापू उभा राहिले होते त्यावेळेला सर्वजण शहाजीबापूंच्या सोबत इतर सगळेजण होते आणि शेतकरी कामगार पक्ष एकटाच लढत होता.
हा हा
आता बापू फक्त एकटे लढत आहेत. शेतकरी कामगारासोबत शेतकरी कामगार पक्षासोबत दीपक आबा आलेले आहेत, चेतनसिंह केदार आले आहेत भाजपचे, सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि त्यांचं राजकारण चालू आहे.
हा हा भाजपचे. म्हणजे आता बापूंना एकटं पडले, त्याच्यावर बापूंनी काल सभा घेतली, बापू सभेत सगळ्यावर चिडले होते जाम आणि बापू म्हणले की सगळ्यांनी मला एकटं पाडलं असं करायला नको होतं, मैत्री पक्ष राज्यात आहे आणि मला तुम्ही काय एकटं पाडले. बापूंना असा एक प्रश्न सुद्धा लोकांना विचारलाय, जनतेला विचारलाय बापू आणि ह्या सगळ्या आता एकत्र आलेल्या लोकांना सुद्धा बापू म्हणले, तर तुम्हाला काय वाटतंय, बापूचं योग्य आहे का?
बापूने विचारलेला प्रश्न एकदम योग्यच आहे, कारण बापू एकटं पडलेत हे म्हणणं बरोबर आहे.
हा हा
पण एकटे जरी बापू असतील तरी त्यांचं त्यांच्या अस्तित्वासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी ते लढणारच आहेत.
हा
आणि हे आनंद मानेंचं एकट्याचं राजकारण आहे आणि मारुती आबाचं बी नाही.
हा हा
ह्यात पक्षाचा फार मोठा वीक पॉईंट आहे.
हा
सगळ्यात महत्त्वाचं भाजप आणि शेतकरी कामगार पक्षांना दीपक आबांना एकत्र येऊन यांना मारुती आबांना निवडून कसल्या परिस्थितीत आणायचं आहे आणि शहाजी बापूंच्या बरोबर जे सोबत आहेत जे बाकीचे जे त्या- बापूसोबत असणार आहेत त्यांना आनंदा मानेला निवडून आणायचं आहे.
एकत्र आले. हा हा एक सगळे बापूसोबत असते सगळे.
ह्यात फक्त फाईट दोघातच चालू आहे, आनंदा माने आणि अं, मारुती आबा यात.
मग आता सांगोल्यात विश्वेश झपके पण उभारले, त्यांनी म्हणतात की मी आम्ही उच्च शिक्षित आहे, आहेतच ते उच्च शिक्षित आणि सांगोला विकास करणार, त्यांनी एक विजन घेऊन सांगोल्यासाठी चालले. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय का? ते आता ग्राउंड रिपोर्टिंग पूर्ण करतात, ते लोकांना पूर्ण भेटतात पण.
नाही, अं, झपके सरांचं कर्तृत्व चांगलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा मुलगा उभा राहिलेला आहे.
हा,
झपके सरांचं अं, ते- अं, झपके सरांनी युती करायलाच पाहिजे होती, परंतु ते आता तो त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न.
त्यांनी युती करायला पाहिजे होती का झपके सरांनी? हा
त्यांनी आतापर्यंत काँग्रेसमधूनच कार्यकाळ म्हणजे पूर्ण पूर्ण लढवलेला आहे.
हा हा हा
पाठीमागल्या अं, नगरपालिकेच्या वेळेला झपके सर आणि बाकीचे इतर पक्षासोबत अं, झपके सरांची युती झालेली होती.
हा
यावेळेला झपके सर अं, एकटेच लढत आहेत, परंतु झपके सरांचं अं, जे अस्तित्व पाहिलं होतं तेवढं तालुक्यात एवढं पूर्ण पूर्ण दिसून येत नाही सध्या तर.
म्हणजे झपके सरांचं अस्तित्व जेवढं पाहिजे तेवढं दिसून येत नाही आणि बाकी त्यांनी आधी युती केल्या होत्या, आता युती त्यांनी करायला पाहिजे होत्या असं म्हणणं आहे तुमचं, बरोबर?
हो, बरोबर.
चालेल, तर धन्यवाद.